डॉक्टर अशोक राणा हे इतिहास संशोधक तसेच धर्म संस्कृती अभ्यासक, मूर्ती अभ्यासक आणि चित्रकार आहेत. त्यांनी मराठीचे अध्यापक म्हणून काम केले आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये शोधनिबंध वाचनातून त्यांनी वेळोवेळी आपला सहभाग नोंदवलेला आहे. शोधनियतकालिकांतून त्यांच्या शोधनिबंधांना प्रसिद्धी मिळाली. आजवर त्यांची सत्याहत्तर पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. विश्वकर्मा पब्लिकेशन, प्राजक्त प्रकाशन, जिजाई प्रकाशन, सनया प्रकाशन अशा अनेक प्रकाशन संस्थांकडून त्यांची अनेक पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. अनेक ख्यातनाम विद्यापीठांमध्ये त्यांनी वेळोवेळी व्याख्याने दिलेली आहेत. तसेच तेथील अभ्यासक्रमांमध्ये डॉक्टर अशोक राणा यांचे लेख आणि पुस्तकांचा समावेश केला गेलेला आहे. त्यांचे अनेक दैनिकातून, नियतकालिकांतून सातत्याने लिखाण चालू असते. साप्ताहिक चित्रलेखामधील त्यांच्या असत्याची सत्यकथा व मातृपूजन विश्वभजन या लेखमाला अतिशय वाचकप्रिय ठरल्या. अनेक परिवर्तनशील चळवळींमध्ये डॉक्टर अशोक राणा यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. आजवरच्या समग्र कार्याबद्दल त्यांना विविध संस्थांचे विविध पुरस्कारही प्राप्त झालेले आहेत. चला तर मित्रांनो, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया मिथक, साहित्य आणि संस्कृतीशी निगडीत एखाद्या विषयाबद्दल. मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
हा, नमस्कार मित्रांनो. आता बारा जानेवारी जवळ आहे, म्हणजे जिजाऊ जयंती सोहळा हा बारा जानेवारीला जिजाऊ सृष्टीवर सिंदखेड राजा या मातृतीर्थाच्या ठिकाणी होत असतो. आणि त्या निमित्ताने आपण जिजाऊंच्या जन्माच्या नंतर शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल जी काही पुस्तकं मी लिहिल्याची त्याची माहिती करून घेतो आहोत. तर नंतर आपण शेवटल्या एपिसोडमध्ये ह्या दहा आठ आठ दिवसानंतर किंवा पाच सहा दिवसानंतर आपण जिजाऊवर माहिती पाहूया. ते एक स्वतंत्र पुस्तक माझं आहे. पण सुरुवातीला मी सांगितलं होतं की शिवाजी शूद्रक असं हे पुस्तक मी लिहिलं एकोणीसशे नव्वद मध्ये, आणि त्यामुळे मग मला मलाही शिवचरित्र कळलं, शिव त्या काळात कोणकोणत्या घडामोडी झाल्या आणि त्यावर कोणी कोणी लिखाण केलं ते सगळं काल आपण पाहिलं. आणि त्या पुस्तकामुळे माझा परिचय महाराष्ट्रभर एक शिवचरित्रकार म्हणून झाला. खरं म्हटलं म्हणजे शिवचरित्र मी तेव्हा लिहिलं नव्हतं, पण पंच्याण्णव शहाण्णवच्या दरम्यान श्रावण देवरे हे धुळ्याला होते आणि त्यांनी एक छत्रपती गौरव पदवी प्रकाशन समिती स्थापन केली आणि त्याच्याद्वारे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर परीक्षा घ्यायचं ठरवलं. या समितीचे अध्यक्ष डॉक्टर श्रीराम लागू होते आणि उपाध्यक्ष निळू फुले. हे दोन्ही लोक मराठी वाचकांना, मराठी प्रेक्षकांना, मराठी श्रोत्यांना, कलावंत आणि रसिकांना आदरणीय स्थळी आहेत. आणि दोघांनीही शिवछत्रपतीचं चरित्र लोकांपर्यंत गेलं पाहिजे यासाठी श्रावण देवरेंना मदत केली. तर त्या एका प्रकल्पासाठी मी पहिल्यांदा शिवचरित्र लिहिलं. तर हे जे शिवचरित्र आहे त्याची ही पहिली आवृत्ती आहे, म्हणजे जे महाराष्ट्रभर त्या काळात गेलं, त्याच्यावर पाच सहा वर्ष परीक्षा झाल्यात. आणि मग शिवचरित्राकडे मी आणखी खोल सखोल अशा अभ्यासाकडे वळलो आणि शिवचरित्रकार म्हणून माझी ओळख झाली. शिवाजी शूद्रकसामुळे एक समीक्षक, टीकाकार, चिकित्सक अशी ओळख होती, पण चरित्र लेखन मी तोपर्यंत काही केलं नव्हतं, प्रामुख्याने शिवचरित्र लेखनही केलं नव्हतं. तर हे शिवचरित्र लेखन केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की खूप काही प्रश्न शिवचरित्राच्या संदर्भात आपल्या पूर्वीच्या लोकांनी उपस्थित केले आहेत. त्यात खूप आधीचा उल्लेख मी केला होता, एकोणीसशे साठ मध्ये मराठा मंदिर प्रकाशनाच्या वतीने त्र्यंबक शंकर शेजवलकर यांनी जे शिव संकल्पित शिवचरित्राचा आराखडा, साधने आणि प्रस्तावना नावाचं पुस्तक लिहिलं, तर ते ते पुस्तक मी त्या काळात वाचलं. त्यात त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगताना एक गोष्ट सांगितली आहे की महाराष्ट्रातील ब्राह्मणांना महाराष्ट्रभर काय सांगायचं आहे आणि काय सांगायचं नाही याचं एक धोरण ठरलेलं आहे. आणि त्यामुळे मग खूप काही पुस्तकं जी लिहिली गेली आहेत ती मराठी वाचकापुढे आली नाहीत, ही तक्रार हे त्यांनी त्या पुस्तकात एकोणीसशे साठ बासष्टच्या दरम्यान लिहिलेल्या पुस्तकात केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की पहिले शिवचरित्रकार कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांचा जो ग्रंथ आहे एकोणीसशे चौदाच्या दरम्यान तो त्यांनी निर्माण केला, त्याच्यावर आपण स्वतंत्र एक चर्चा घेऊ. तर हे पहिलं शिवचरित्र आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी खूप बखरी मुळात वाचल्या आणि बखरी वाचल्यावर त्यांच्या लक्षात आलं की शिवचरित्राचा संबंध किंवा शिवाजी महाराजांचा संबंध रामदासाशी काहीही नाही. आणि ते पुस्तक वाचलंच गेलं नाही, पन्नास वर्षात वाचलं गेलं नाही अशी तक्रार त्यांनी केली आहे. म्हणजे हे पुस्तक लिहिलं बासष्ट मध्ये, त्याच्या पन्नास वर्षात ते वाचलं नाही अशी तक्रार त्यांनी केली आहे. याचा अर्थ रामदासांचा शिवाजी महाराजांशी काहीही संबंध नव्हता. पण हा ओढून ताणून का लावण्यात आला हा एक प्रश्न आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर शोधण्याकरता मी शिवरायांचे गुरु रामदास होते काय असा प्रश्न लिहिणारा, असा प्रश्न निर्माण करणारा एक लेख या शिवचरित्रात लिहिला. त्याचा पुढे जिजाई प्रकाशांनी पुस्तक सुद्धा काढलं, ते उपलब्ध आहे, ते तुम्हाला पाहायला मिळेल, नेटवर उपलब्ध आहे किंवा पुण्यात जे राहतात त्यांना कुठे कोणत्याही दुकानात मिळेल. तर असा प्रयत्न का केला गेला हा पहिला प्रश्न. आणि शिवाजी महाराजांची रामदासाची भेट झाली होती की नाही हा ऐतिहासिकदृष्ट्या सिद्ध होणारा एक प्रश्न आहे. आता शेजवलकरांनी जे काही प्रश्न उपस्थित केले होते त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला तेव्हा रामदास स्वामी त्या सोहळ्याला का नव्हते? कारण जर गुरु असते तर त्यांनी राहायला पाहिजे होतं. कारण जे प्रसंग त्या काळात घडले, ज्या प्रसंगाचा आपण काल उल्लेख केला की शिवाजी महाराजांना शूद्र ठरवण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी केला आणि रामदास स्वामी हे ब्राह्मणच होते, तर त्यांचं कर्तव्य होतं की आपल्या शिष्याला या संकटातून वाचवायचं. पण ते कसं वाचवतील? कारण सोळाशे बहात्तर पर्यंत शिवाजी महाराजांना रामदासांचं नावही माहीत नव्हतं.
म्हणजे हा एक अतिशय महत्वाचा पुरावा त्यांनी दिलाय. त्यांनी या पुस्तकात म्हटलंय, माझ्याही पुस्तकात तो संदर्भ आलाय आणि पुढे मी सांगितलं की शिवरायाचे गुरु रामदास होते का या पुस्तकात तो सुद्धा आलेला आहे. तर त्यात त्यांनी म्हटलंय की शिवाजी महाराज असं एका मोहिमेला चालले होते रस्तेहरणी करण्याकरता साधारणतः, तेव्हा त्यांना काही साधू दिसले गोसावी, आणि मग त्यांना त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही कोण? ते म्हणाले आम्ही समर्थांचे शिष्य. samarth कोण हा दुसरा प्रश्न त्यांनी विचारला. ते म्हणे रामदास गोसावी नावाचे एक महंत आहेत आणि त्यांचे आम्ही शिष्य आहोत. म्हणजे हा सोळाशे बहात्तरचं हे पत्र आहे, माझ्या पुस्तकात ते आहे पत्र. आणि शेजवलकरांनी ते तर अस्सल पत्र कुठून घेतलं, शिवचरित्र साहित्यखंड वगैरे त्यांच्या ग्रंथामध्ये ते आहेत आणि अनेकांना ते माहित आहे. तर सोळाशे बहात्तर पर्यंत शिवाजी महाराजांना रामदासाचं नावही माहित नाही आणि सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये रामदास स्वामी उपस्थित नाही आहेत. त्या ज्या आपत्ती आल्या, ज्या अडचणी आल्या ब्राह्मणांनी निर्माण केलेल्या, त्या सोडवण्याकरता रामदास स्वामी कुठे पुढे आले नाही. त्याला कारण काय? कारण हेच होतं की शिवाजी महाराजांचा रामदासांचा काहीही संबंध नव्हता. पुढे मग जे अतिशय प्रसिद्ध बखर आहे मल्हार रामजी रामराव चिटणीसाची, ही बखर साधारणतः अठराशे बाराच्या दरम्यान लिहिली गेली. अठराशे बारा अठराशे अठरा मध्ये पेशवाई गेली. पेशवाईच्या उत्तरार्धात ही बखर लिहिली. शिवाजी महाराज गेल्यानंतर अं, साधारणतः हा म्हणजे संभाजी महाराज गेल्यानंतरही बावीस वर्षांनी लिहिली, इतक्या उशिरा लिहिल्या लिहिलेली बखर आहे. बावीस की तीस वर्षाचा मोठा काळ येतो. या बखरीमध्ये तुम्हाला अं, शिवाजी महाराजांना रामदासांनी लिहिलेलं पत्र आढळते. समकालीन कोणत्याही कागदपत्रात अं, रामदासांचं पत्र आढळत नाही किंवा सनदा आढळत नाही. शिवाजी महाराजांनी दिलेल्या सनदा किंवा मदत, काही चाफळच्या सनदीचा उल्लेख येतो तर तो त्याबद्दल लोकांना संशय आहे. आणि आपण धुळ्याला गेलो तर तिथे सत्कार्योत्तेजक सभा आहे, samarth वाग्देवता मंदिर आहे. मी त्या ठिकाणी काही पुस्तकं खरेदी करायला गेलो होतो तेव्हा त्यांच्या हॉलमध्ये बाहेर त्यांनी अशा अनेक सनदा काचेच्या अलमाऱ्यामध्ये ठेवल्या आहेत, लोकांना पाहता याव्यात. आता अस्सल सनद असेल, अस्सल कागदपत्र असेल तर अशा तऱ्हेने कोणीही उघड्यावर ठेवत नाही, कारण सूर्यप्रकाशाचा परिणाम होतो आणि नष्टही होऊ शकतं. याचा अर्थ त्या नक्कल आहे. म्हणजे इतिहासकारांनी सिद्ध केलं की रामदासांची शिवाजी महाराजांची भेट झाल्याचा कोणताही पुरावा आजपर्यंत उपलब्ध नाही. पण तो सोळाशे चौऱ्याहत्तर नंतर झाला असावा, कारण जे पत्र आहे, ज्या पत्राचा उल्लेख केला त्यात त्यांनी एक प्रश्न विचारला आहे की तुमचे क्षेत्री वास्तव्य केले परिवर्तमान नाही घेतले, म्हणजे तुमच्या परिसरात मी राहतो पण तुम्हाला भेटलो नाही, असं स्वतः रामदास स्वामी शिवाजी महाराजांना विचारतात.
म्हणजे जर ते गुरु असते तर त्यांनी असा प्रश्न विचारला नसता. आणि ज्या कथा सांगितल्या जातात त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक मोहिमेच्या आधी रामदास स्वामींना भेटत असत किंवा रामदास स्वामींच्या सल्ल्यानुसार वागत असत. अफजल खानाच्या वधाच्या प्रसंगी काय काय घडलं असे एक लांबलचक पत्र दाखवण्यात येतं आणि ते पत्र शिवाजी महाराजांना रामदासांनी पाठवलं होतं आणि सल्ला दिला होता, असं रामदासी कीर्तनकार सांगतात, प्रवचनकार सांगतात, व्याख्याते सुद्धा सांगतात. तर हे पत्र कुठे आहे? हे असल पत्र तर नाहीच आहे. पण रामदासांच्या शिष्यांच्या शिष्यांच्या शिष्यांचे शिष्य आत्माराम नाव त्यांचं, कर्नाटकामध्ये एक्केहाळी नावाचं गाव आहे. त्या एक्केहाळी गावात हा आत्माराम नावाचा आत्माराम नाव आहे त्याचं, तर त्याला आत्माराम एक्केहाळीकरी म्हणतात. तर त्या गावात राहणाऱ्या माणसाने दास विश्राम धाम नावाचा एक ग्रंथ लिहिला. आता हा जो ग्रंथ आहे हा ज्या मठामध्ये ठेवला एक्केहाळीच्या, त्याच्या बाहेर तो जाऊ नये यासाठी अफवा पसरवल्या त्यांनी की कोणी जर हा ग्रंथ बाहेर घेऊन गेला तर तो वेडा होतो किंवा आंधळा होतो. त्यामुळे बराच काळ हा ग्रंथ काही त्या त्यांच्या मठाच्या बाहेर गेला नाही. पण शंकरराव देव जे रामदास स्वामीच्या एकंदरच चरित्राचे अभ्यासक, संशोधक, रामदास आणि रामदासी नावाचं एक मासिक ते चालवायचे धुळ्यावरून, तर त्यांनी या ग्रंथाचं भाषांतर केलं. एकोणीसशे तेवीस मध्ये चौथा खंड प्रकाशित झाला आणि मग मी त्या ठिकाणी जे असलेले सगळे ग्रंथ आणले आणि माझ्या मी वाचले तेव्हा लक्षात माझ्या आलं की रामदासांना शिवाजी महाराजांच्या चरित्रात आणण्यासाठी जी मोठी ताकद लावली ती लावली आत्माराम एक्केहाळीकर यांनी. शेजवलकरांनी असं म्हटलंय, भीमस्वामी हा रामदासांच्या शिष्याचा शिष्य होता, डायरेक्ट होता की हनुमान स्वामीची बखर आहे ती सुद्धा आता इंटरनेटवर फ्री अवेलेबल आहे, आपणही वाचू शकता. तर या दोघांनी रामदासांचा शिवाजी महाराजांशी संबंध जोडण्याचा प्रयत्न त्यांच्या ग्रंथात केला. पण समकालीन कोणत्याही कागदपत्रामध्ये की रामदास स्वामीवर लिहिलेल्या चरित्रामध्ये तसा प्रयत्न कोणी केला गेला नाही. आता का केलं गेलं? एकीकडे रामदास स्वामी म्हणतात की तुमचे क्षेत्री वास्तव्य केले पण वर्तमान नाही घेतले, मी भेटलोच नाही. हे सोळाशे चौऱ्याहत्तर नंतरचं पत्र आहे. म्हणजे राज्याभिषेक झाल्यानंतर राजा झाला आणि शिवाजी महाराजांचं वर्चस्व वाढलं, त्यांनी खूप लोकांना दान दक्षिणा दिल्या, त्यामुळे आपल्याला आपल्या वाट्याला काहीतरी आलं पाहिजे या अपेक्षेने एक भिक्षुक म्हणून रामदासांनी लिहिलेलं पत्र आहे. पण हे अस्सल पत्र कुठेही उपलब्ध नाही. किंवा जाणता राजा हे नाटक जे पुरंदरे लिहिलं त्यासाठी जे काही शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आहे, त्यांचं जे महत्व आहे ते सांगणारं पत्र संभाजी महाराजांना लिहिलं होतं असं म्हणतात. तेही पत्र अस्सल पत्र कुठेही उपलब्ध नाही. ते पत्र सापडलंय मल्हार रामराव चिटणीसाच्या सप्त प्रकरणात्मक शिवचरित्रामध्ये सापडलंय, म्हणजे अठराशे अकरा नंतरचं आहे.
म्हणजे शिव शिवकालीन कोणत्याही पत्रामध्ये असा काही उल्लेख नाही आहे. मल्हार रामराव चिटणीस हा स्वतः रामदासी होता, रामदासी संप्रदायाचा समर्थक होता आणि त्यामुळे रामदासाचं मोठेपण दाखवण्याकरता अशी बनावट पत्र त्यांनी तयार केली आणि आपल्या ग्रंथात टाकली. आणि त्यात संभाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी लिहिलं. संभाजी महाराजांवर त्यांचं स्वतंत्र पुस्तकच आहे आणि त्यांची बदनामी करण्याचं मोठं काम जे केलं ते मल्हार रामराव चिटणीसांनी केलं. आपण संभाजी चरित्रावर जेव्हा चर्चा करू तर त्यांनी काय काय गोष्टी, कोणकोणत्या गोष्टी केल्या, कोणकोणत्या खोट्या गोष्टी मांडल्या, संभाजी चरित्राला बदनाम केलं, तर त्यामागची कारण कारण आपण नंतर पाहूया. आता तो विषय आपण नाही घेणार. पण रामदासांचा शिवाजी महाराजांशी काही संबंध नव्हता हे नरफाटकांनी सुरुवातीला लिहिलं होतं. नरफाटक हे फार मोठे अभ्यासक होते आणि त्यांनी साधारणतः एकोणीसशे बावीस मध्ये एकोणीसशे बावीस ते चोवीस या दरम्यान विविध ज्ञान विस्तार नावाच्या मासिकात, एक प्रसिद्ध मासिक होतं त्या काळातलं, आता त्याही गोष्टीला शंभर वर्ष होऊन गेली, आपण दोन हजार चोवीस मध्ये पंचवीस मध्ये चर्चा करतोय, म्हणजे शंभर वर्षाच्या वर वर्ष उलटली. त्यामध्ये रामदासांचा शिवाजी महाराजांशी काहीही संबंध नव्हता हे सिद्ध करणारी लेखमाला लिहिली विविध ज्ञान विस्तार. आणि त्या लेखमालेला उत्तर देणारी शंकरराव देवांनी रामदास आणि रामदासी हे जे मासिक चालत होते त्या दरम्यान एकोणीसशे बावीस तेवीस हा जो काळ आहे चोवीस, तर त्यामध्ये ती लेखमाला लिहिली. तर दोघांचा वाद बराच काळ चालला, साधारणतः दोन वर्ष चालल्याचा उल्लेख येतो. नंतर एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये प्रसाद प्रकाशनाने हे जे नरफाटकांचे लेख आहेत त्याचं पुस्तक काढलं, समर्थ रामदास व्यक्तित्व कार्य वगैरे काहीतरी शीर्षक आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा रामदासांची कधीही भेट झाली नाही हे सिद्ध करणारं त्यांनी विधानं केली आहेत, पुरावे दिले आहेत. आणि रामदासांचं जे चरित्र होतं ते कसं स्त्री लंपट होतं आणि त्यांच्या चरित्रातून बोध घेण्यासारखं काहीच नाही याविषयीची माहिती सुद्धा त्याच पुस्तकामध्ये आहे. तर ते जे पुस्तक लिहिलं त्याला आधार होता दास विश्राम दास, म्हणजे रामदास रामदासाच्या शिष्याचा शिष्याचा शिष्य, म्हणजे खूप जुनी नंतरचा काळ आहे. तर त्यांनी आत्माराम एक्किहाळीकरांनी रामदासाच्या ज्या कथा सांगितल्या त्यानुसार अक्का आणि वेणू या दोन शिष्या ज्या होत्या तर त्या त्याच्या खास वर्जितल्या होत्या आणि एका शिष्याने त्यांना रामदासांना नग्न अवस्थेत पाहिलं आणि दोन्ही बाजूला अक्का आणि वेणू वेणूबाई ह्या दोन ज्या त्याच्या शिष्या होत्या नग्न अवस्थेत झोपल्या होत्या. आणि मग ते इतके वेडे झाले होते त्या दोघींच्या प्रेमामध्ये की ते बरेच दिवस, जवळ एक आठवडाभर साधारणतः अक्काबाईचं जे लुगडं होतं ते डोक्याला बांधून नग्न अवस्थेत फिरत होते. त्याचं स्पष्टीकरण मग आत्माराम स्वामींनीच दिलंय. ते म्हणतात की ते बरकट म्हणजे हनुमानाच्या रूपात होते आणि ती लीला होती रामदासांची, ते हनुमानाचे अवतार आहेत असं स्पष्टीकरण आत्मारामाने दिलंय. त्यांनीच ही माहिती दिली आहे. त्या माहितीच्या आधारे नरफाटकांनी ही लेखमाला लिहिली आणि नंतर पुस्तक आलं. नंतरच्या काळात मग शंकरादेव आणि नरफाटकामध्ये समेट झाला, मैत्री झाली आणि मग ते स्वतः गेले धुळ्याला समर्थ वाग्देवता मंदिरामध्ये आणि नंतरच्या रामदास आणि रामदासीच्या अंकामध्ये दोघांचे फोटो आहेत, माझ्याकडे तोही ग्रंथ आहे त्यांना असे. त्या नरफाटक आणि शंकरराव देव एकत्र आलेले आणि त्यांचा फोटो कोणी काढला? मुकुंदराव किर्लोस्करांनी काढला. मुकुंदराव किर्लोस्करांचा परिचय जो गेल्या पिढीतल्या लोकांना माहित आहे, चाळीस पन्नास वर्षापूर्वीच्या लोकांना, की त्यांच्याजवळ नेहमीच कॅमेरा असतात. म्हणजे त्यांचं चित्रही कोणी काढलं, स्केच काढलं किंवा कार्टून काढलं मुकुंदराव किर्लोस्करांचं, तर त्यांच्या गळ्यात कॅमेरा दाखवायचे. ते फोटोग्राफीचा त्यांना शौक होता आणि त्याचा फायदा असा झाला की शंकरराव देव आणि नरफाटक एकत्र आले होते, त्याचा पुरावा रामदास आणि रामदासी या स्मारक ग्रंथामध्ये आलेला आहे. म्हणजे एकीकडे नरफाटकांनी रामदास स्वामीचा शिवाजी महाराजांशी काही संबंध नव्हता हे सिद्ध करणारा ग्रंथ लिहिला, त्यामुळे ते वादग्रस्त ठरले. आणि मग शेजवलकरांनी ते सगळे संदर्भ एकोणीसशे बासष्टच्या त्यांच्या ग्रंथात वापरले आणि त्यांनी ही तक्रार केली की रामदासांचा शिवाजी महाराजांशी काही संबंध नव्हता, हे केळुसकर गुरुजींनी सांगितलंय, त्यालाही पन्नास वर्ष होऊन गेली, पण हे कोणीच वाचलं नाही. आणि ते म्हणतात की कोणतं पुस्तक वाचावं कोणतं वाचू नये हे महाराष्ट्रातले ब्राह्मण ठरवतात. कराडे हे नरफाटक आणि कराडे आपले हे शेजवलकर हे दोन्ही ब्राह्मणच होते. नरफाटक हे कराडे ब्राह्मण होते आणि शेजवलकर बहुतेक देशस्थ ब्राह्मण होते. तर अशा तऱ्हेने आता त्यांच्या पोटजाती वगैरे तो काही आपला चर्चेचा विषय नाही आहे, पण दोन्ही ब्राह्मणांनी रामदासांच्या संबंधातली केलेली विधानं आणि त्यातून रामदासांचा शिवाजी महाराजांचा काही संबंध नव्हता हे सिद्ध करणारा त्यांचं जे शोध निबंध की शोध लेखन आहे तर त्याचा संदर्भ मी या माझ्या पुस्तकात घेतलाय. पण रामदासांचं जे हा पुढे नरफाटकांचा एक उल्लेख राहून गेला, त्यांनी रामदासांची स्तुती गाणारा एक मोठा ग्रंथ लिहिला, समर्थ रामदास व्यक्तित्व आणि वाङ्मय, तोही ग्रंथ माझ्याकडे आहे. तर हे सगळं वाचल्यावर लक्षात येते की नरफाटकांनी नंतर रामदासांचं मोठेपण सांगितलं. आता रामदास मोठे होतेच, म्हणजे तो काही वादाचा मुद्दा नाही. त्यांचे मनाचे श्लोक आपल्या घरातल्या अनेकांना पाठ आहे, पुढे आधीच्या पिढीच्या, आताची पिढी ते वाचत नसतील, पण पूर्वी मात्र हे शाळांमध्ये मनाचे श्लोक वाचले जायचे. त्या दासबोधामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की सर्व लोकांच्याच उपयोगाच्या आहे, पण बऱ्याच गोष्टी अशा आहेत किंवा ब्राह्मणांच्या उपयोगाच्या आहेत. ब्राह्मण मंडळा मिळवाव्या, ब्राह्मणांचं संघटन वाढवावं, किंवा ब्राह्मणांनी काय काय करावं, आपली अक्षरं नीट लिहावीत. कारण त्यांचं असं आकलन होतं रामदास स्वामीचं की ब्राह्मणांचे अक्षर चांगले नाहीत, म्हणजे ते लिहिण्यामध्ये मागे पडले आहेत. त्या मानाने जे सी के पी I Chandra Singh Kayastha Prabhu, Balasaheb ठाकरेंच्या जातीचे लोक, मल्हार रामराव चिटणीस त्यांच्याच जातीचा होता, तर यांची अक्षरं चांगली आहेत. आणि त्यांच्याबद्दल इंग्रजांनी सुद्धा लिहून ठेवलं की हे आपल्या धन्याशी नेकीने वागतात, त्यांची अक्षरं चांगली आहेत, युद्ध कौशल्य त्यांच्यात आहेत, अनेक गुण असल्यामुळे कायस्थांना शिवाजी महाराजांनी मोठं स्थान आपल्या राज्यकारभारात दिलं होतं. त्याचे उल्लेख नरफाटकांनी केलेले आहेत. हे नरफाटकांचे वाक्य आहे, मी जे आधी सांगितलं ते. आणि जेव्हा मोरोपंत पिंगळे सत्तेवर होता, म्हणजे प्रधान होता, प्रमुख होता, तेव्हा त्यांनी ब्राह्मणांनाच नोकऱ्या दिल्या, इतरांना नोकऱ्या दिल्या नाहीत.
आणि जेव्हा बाळाजी आवजी चिटणीस हा स्वीय सचिव झाला तेव्हा त्यांनी सगळे कायस्था लोकांना नोकऱ्या दिल्या. त्या मोरोपंत पिंगळेंनी तक्रार केली शिवाजी महाराजांकडे, हा तुमचा जो स्वीय सचिव आहे तो आपल्याच जातीच्या लोकांना नोकऱ्या देतो, त्यामुळे ब्राह्मणांना नोकऱ्या मिळत नाही, ब्राह्मणांनी काय करावं? म्हणजे एक प्रकारचं हे आरक्षण त्या काळातलं ब्राह्मणांचं होतं, ते मोडीत काढलं बाळाजी आवजी चिटणीसांनी आणि बाळाजी आवजी चिटणीसाच्या या कृतीला समर्थन दिलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. ते असं म्हणतात की तुम्ही श्रेष्ठ वर्णाची ठाई, मोरोपंत पिंगळ्यांनी दिलेलं उत्तर आहे, तुम्ही मोठ्या श्रेष्ठ आहात, तुमच्या हातून सेवा घेणे अनुचित होय. म्हणजे ब्राह्मणांची सेवा आम्ही घेणं, आम्ही ब्राह्मणांची सेवा केली पाहिजे, पण ब्राह्मणांची सेवा आम्ही घेणं हे शास्त्रविरोधी आहे, धर्मसंगत नाही आहे. अशा तऱ्हेने धर्माचा दाखला देऊन शिवाजी महाराजांनी ब्राह्मणांना नोकरीतून बाजूला केलं होतं. त्याला कारण बाळाजी आवजी चिटणीस हा त्यांचा स्वीय सचिव होता, ज्यांनी राज्याभिषेकाच्या वेळी शिवाजी महाराजांना अतिशय महत्वाची मदत केली आणि मोरोपंत पिंगळेला बाजूला सरलं. गागा भट्टाला सुद्धा त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराज क्षत्रिय आहेत, काल आपण उल्लेख केला होता. अशा तऱ्हेने हा जो बाळाजी आवजी चिटणीस आहे त्याला पुढे संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायदळी तुडवलं. संभाजी महाराजांच्या पुस्तकावर चर्चा करताना आपण त्याची कारणं पाहू. नंतर त्याचा जो पण खापर पणतू होता तो मल्हार रामराव चिटणीस, ज्यांनी शिवचरित्र विकृत केलं आणि संभाजी चरित्र विकृत केलं, तर त्याची कारणं पाहताना आपण त्या सगळ्या पुस्तकांचा समाचार घेऊ. तर अशा तऱ्हेने म्हणजे एकीकडे मल्हार रामराव चिटणीस रामदासी आहे, रामदासांना त्यात टाकतो, शिवचरित्रात टाकतो, भीमस्वामीचा आधार घेतो किंवा मग हनुमान स्वामीचा आधार घेतो. पण या सगळ्या लोकांनी स्पष्टपणे शिवाजी महाराजांचा काही रामदासांचा संबंध होता किंवा गुरु होते हे कुठेही लिहिलेलं नाहीये. आणि रामदास स्वामी हे व्यक्तिमत्व ब्राह्मणांपुरतं सीमित होतं हे अनेक अभ्यासकांनी पुढच्या काळात सिद्ध केलंय आणि त्यांच्या विचारातून पुढे पेशवाई महाराष्ट्रात आली हा एक निष्कर्ष अभ्यासकांनी इतिहासकारांनी काढलेला आहे. तेव्हा त्यांचं बाकी साहित्य क्षेत्रातलं जे काही कर्तृत्व आहे, त्यांनी ज्या कविता केल्या, विशेषतः प्रामुख्याने ज्या उर्दू भाषेतली अनेक काव्य त्यांनी मराठीत आणली, उर्दूचे जे काही छंद होते त्या छंदावर त्यांनी कविता केल्या. कारण जे शंकरराव देवांचं जे samarth वाग्देवता मंदिर आहे त्यांनी जे पुस्तक काढलं रामदासांची मुसलमानी अष्टके, म्हणजे आठ ओळीचं काव्य, अशा तऱ्हेची अष्टक ही जी लिहिली रामदासांनी ते मुसलमानाच्या छंदावर लिहिली. आणि आता आपण शार्दूल विक्रीडित हा छंद वापरतो तो सुद्धा मुळात उर्दू पर्शियन असा छंद आहे. म्हणजे मुसलमानावर जास्त प्रेम रामदासांचं होतं हे या सगळ्या ग्रंथातून सिद्ध होतं. आणि काही लोकांनी असं म्हटलं आहे की विजापूरच्या आदिलशहाची हेरगिरी करण्याचं काम रामदास स्वामी करत असत. आता हे सिद्ध झालं नाही, पण काही लोकांचा तो आक्षेप आहे. म्हणजे शिवाजी महाराजांशी काही संबंध नव्हता, या उलट शिवाजी महाराजांच्या शत्रूंना जाऊन मिळून त्यांना मदत करण्याचं काम रामदा रामदासांनी केलं होतं असा आक्षेप काही अभ्यासकांनी घेतलाय. प्राध्यापक महामद देशमुख यांनी त्यावर बरीच पुस्तकं लिहिली आहे. आता त्याबद्दल पुरावे नसल्यामुळे मी त्यावर काही फारसं बोलत नाही, पण या ठिकाणी एक गोष्ट स्पष्ट होते की नरफाटक असो की शेजवलकर असो, या सगळ्या लोकांनी सिद्ध केलं की रामदास स्वामी शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते. आता गुरुचा अट्टाहास का होतो? कारण तुकाराम महाराज हे समकालीन आहे आणि तुकाराम महाराजांचं जे काही काव्य अभंग आहे त्या अभंगामध्ये पाईकींचे अभंग आहेत. पाईकीच्या अभंगामधून शिवाजी महाराजांना किंवा त्यांच्या सैन्यांना मदत करण्याचा उपदेश केलेला आहे. आणि ह्या पाईकांमधूनच काही लोक, विशेषतः ह्या त्यांच्या शिष्यांमधून काही लोक पाईक झाले, पाईक म्हणजे सैनिक, आणि मग ते शिवाजी महाराजांना मदत करायला लागले. या वास्तवावर अनेकांनी प्रकाश टाकलाय. तो विषय स्वतंत्र आहे, त्यावर एक माझं पुस्तक सुद्धा आहे. दास विश्राम धाम मध्ये तुकाराम चरित्र जे आलंय तर त्या तुकाराम चरित्रावर माझं एक पुस्तक आहे, रामदासी परंपरेतील संत तुकाराम. तर त्यावर आपण स्वतंत्रपणे चर्चा नंतर घेऊ. पण या सगळ्या पुराव्यातून दिसतं की रामदास स्वामीचे गुरु रामदास स्वामी शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते. पण त्यांना गुरुत्व दाखवण्याची गरज काय आहे? हा लहानसा संप्रदाय आहे. समर्थ संप्रदाय फार मोठा संप्रदाय नव्हता आणि त्यांनी काही स्वराज्याच्या उभारणीला मदत वगैरे केल्याचा कोणताही पुरावा नाही. याबद्दल शेजवलकर म्हणतात की हे वडाची साल वांग्याला लावण्यासारखी अशी ही गोष्ट आहे, जे रामदासांना ते श्रेय देण्यामागचं कारण तरी शब्द वापरलाय, त्यांचेच हे शब्द आहेत. अशा तऱ्हेने रामदास स्वामींच्या एकंदर कामगिरीचा प्रभाव स्वराज्यावर झालेला नाही. स्वराज्याच्या निर्मितीत त्यांचा कोणताही सहभाग नाही. राज्याभिषेकानंतर केव्हा तरी भेट झाली असेल कदाचित, आणि हे पत्र दिलंय, पण हे पत्र सुद्धा अठराशे अकराचं आहे, म्हणजे खूप नंतरचं आहे. हे सगळे पुरावे आपण जर पाहिले तर लक्षात येतं की शिवाजी महाराजांचा रामदासाशी काहीही संबंध नाही. पण तरी आजही काही लेखक तो ओढून ताणून आणण्याचा प्रयत्न करतात. अनेक चित्रपटामध्ये ते दाखवलंय, नाटकामध्ये दाखवलंय. जाणता राजामध्ये ज्या पुरंदरेंनी दाखवलं त्याला विरोध केला संभाजी ब्रिगेडच्या लोकांनी, तेव्हा ते बंद केलं त्यांनी. म्हणजे अशा तऱ्हेने लोकांनी उठाव केला तर ऐकायचं, अभ्यासकांचं ऐकायचं नाही, असा उद्धटपणा हे रामदासी संप्रदायाचे लोक प्रामुख्याने पुरंदरे हे स्वतःला आर एस एसचे म्हणत होते, काळी टोपी घालत होते आणि सांगत होते की मी संघाचा आहे. तर संघाच्या माणसांनी ही अरेरावी जी चालवली ह्या गेल्या पन्नास साठ वर्षांमध्ये, ते आता शंभर वर्ष होतील संघाला यावर्षी, तर अशा तऱ्हेने त्यांनी का केलं? कारण त्यांच्याकडे गुरुत्व म्हणजे मोठा माणूस असा कोणीही त्याही काळात नव्हता, इतिहासकार आजही नाही, आंतरराष्ट्रीय ख्यातीचा एकही इतिहासकार आज संघाकडे नाही, शिक्षण तज्ज्ञ सुद्धा नाही, त्यांच्यात ती क्षमता नाही, जो कोतेपणा आहे, त्यामुळे त्यांना रामदास एक मोठा आधार वाटतो. तुकाराम महाराज हे शिवाजी महाराजांचे गुरु होते की नाही हा वादाचा मुद्दा आहे, तोही आहेच, पण तसा आग्रह काही वारकरी फारसा करत नाही, त्यांना गरज नाही, तुकाराम महाराज त्यांना पुरेसे आहेत. आणि रामदास स्वामीच्या या रामदासी संप्रदायाला मात्र शिवाजी महाराजांची फारच गरज आहे. इतकं मोठं व्यक्तिमत्व त्याला घडवण्याचं कार्य रामदासींनी केलं असं ते वारंवार सांगत राहतात. रामदासी कीर्तनकार हा एक कीर्तनकाराचा प्रकार आहे, कीर्तनाचा प्रकार आहे. मी काही कीर्तन अशी ऐकली आहे लहानपणी, नंतरच्या काळात मी सुद्धा कीर्तन करायला लागलो, त्या मी सुद्धा मग जय जय रघुवीर समर्थ वगैरे म्हणत होतो, कारण माझे जे गुरु होते कमलाकर बुवा औरंगाबादकर, ते रामदासीच होते. ते नंतर माझ्या लक्षात आलं. म्हणजे सर्वसामान्य माणसावर अशा तऱ्हेने रामदासी कीर्तनकाराचा प्रभाव आहे. नारदीय कीर्तन हे रामदासी कीर्तनच आहे. आणि त्यांनी मग शिवाजी महाराजांना कसं घडवले वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला. आणि दास विश्राम धाम बद्दल एक गोष्ट महत्वाची सांगतो.
हे हे हा जो ग्रंथ आहे चार भागातला ग्रंथ आहे, तर तो कीर्तनकारांसाठी लिहिलेला ग्रंथ आहे. मी कीर्तनकारांनी काय सांगावं, कोणत्या ओव्या सांगाव्या, कोणते अभंग सांगावे, कोणत्या आर्या सांगाव्या, हे त्यांनी पद्धतशीर योजनाबद्ध पद्धतीने कीर्तनकारांना घडवण्याकरता लिहिलेला ग्रंथ आहे. आणि त्यातून आजचे जे वारकरी कीर्तनकार नाही, पण जे नारदीय कीर्तनकार, हरदासी कीर्तनकार किंवा पुणेरी कीर्तनकार ज्यांना म्हणतात ते रामदासी कीर्तनकार आहेत, ते मात्र हे कार्य सातत्याने करत असतात. त्यात पैसे मिळतात त्यांना, प्रतिष्ठा मिळते, सन्मानही मिळतात, पदव्या मिळतात, पुरस्कार मिळतात. तर अशा तऱ्हेने प्रतिष्ठित झालेला हा संप्रदाय जो आहे तो शिवाजी महाराजांच्या चरित्रावर शिंतोडे उडवणार आहे, हे सांगण्याकरता हे मी छोटंसं पुस्तक लिहिलं. जिजाई प्रकाशननी प्रकाशित करून आता मराठी वीस पंचवीस वर्ष झाली आहेत, तर आपल्याला ते कुठे उपलब्ध होऊ शकतं ते आपण वाचावं एवढी विनंती करतोय आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन शून्य दोन शून्य चोवीस बावन्न पंचावन्न अडोतीस. मराठी दर्शनच्या रसिक मित्रांनो, सनई प्रकाशनाने प्रकाशित केलेली डॉक्टर अशोक राणा यांची पुस्तकं अगदी सवलतीच्या दरात. दडलेला इतिहास उलगडण्यासाठी डॉक्टर अशोक राणा यांच्या पुस्तकांची पाने उघडा. ही पुस्तकं मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. शहाऐंशी सव्वीस अठ्ठ्याण्णव सत्तावन्न चौतीस.